एक मे हा जो कामगारांचा दिवस आहे, जागतिक कामगार दिन, हा शिकागोमधून निर्माण झाला. शहीद भगतसिंगाला कामगार चळवळीचा एक मोठा नेता मानतो.
भारत हा क्रोनी कॅपिटलिझमच्या विळख्यात सापडलेला आहे.
तो क्रोनिझम आत्ता कुठे आलाय? भांडवलशाहीच्या निर्मितीपासूनच, उगमापासूनच क्रोनिझम असतो.
उगमापासूनच आहे. असतो.
तीनशे वर्षातलं इंडस्ट्रियल रिव्होल्युशन तर डिजिटल रेव्होल्युशन पण जेव्हा आलं आणि ए आयमध्ये मी एक श्रमिक म्हणून एक मेचा जागतिक दिन पाळताना मला रोल काय? Richest thing is the data. म्हणून डाटावरती कंट्रोल कोणाचा? डाटावरती कंट्रोल करण्याकरता अलिबाबा डॉट कॉम आपल्या भारतात डिमॉनिटायझेशनच्या वेळी येऊन गेला.
येऊन गेला.
हे तुम्ही पाहिलेत, तो आला पेटीएममध्ये आणि गेला पेटीएममध्ये.
हो. पेट
अरे डिमॉनिटायझेशनमध्ये सगळा काळा पैसा आत आला.
हं.
काय तुम्ही सांगता? हा भारतातला सर्वात मोठा स्कॅम होता डिमॉनिटायझेशन, की भारतामध्ये ईव्हीएमचा गैरवापरावरून इलेक्शन मॅनिप्युलेट झालेले आहेत, हे पुरावे आमच्याकडे आहेत. आता इलेक्शन मॅनिप्युलेट करणं हा राजकारणाचा एक भाग आहे की नाही? आपल्या देशातले अदानी अंबानी आहेत, कोणीही धुतल्या तांदळाचे नाही आहेत. हे इथे वेल्थ क्रिएशनसाठी आहेत आणि स्वतःच्या वेल्थ क्रिएशनसाठी आहेत. ते तुमच्या माझ्या देशाच्या वेल्थ क्रिएशनसाठी नाही आहेत.
येस.
या देशाचे एकूण दहा कॉर्पोरेट्स म्हणून या देशाच्या सरकारची नीती ठरवतात. कॉर्पोरेट्सना वाकवून, वळवून, धमक्या देऊन, चापट्या मारून, ईडी लावून, सीबीआय लावून जर कोणी फंडिंग करत असेल तर त्याला एक्स्टॉर्शन म्हणत नाहीत.
भारतामध्ये पस्तीस कोटी जनता ही डायरेक्ट बेरोजगार आहे. म्हणजे हा माझा आकडा नव्हे, हा सरकारचा आकडा आहे.
की एक मुद्रा लोनमधून किमान पाच रोजगार निर्माण होतील असं जर भारत सरकारचं मत होतं मत होतं मुद्रा लोन देताना, तर तेहतीस लाख कोटी दिले आणि बावन्न कोटीचा रोजगार निर्माण झाला, तर मग हे बत्तीस कोटी कुठे आहेत बाबा?
हं. हं, हं.
की तेहतीस लाख कोटी बावन्न कोटी लोकांना दिले असतील, ते बावन्न कोटी तर कोण? एकशे बेचाळीस कोटीमध्ये बावन्न कोटी लोक तुम्ही रोजगार निर्माण केला, तर मग हा बत्तीस कोटीचा बेरोजगाराचा तुमचा आकडा खरा का खोटा? म्हणजे या देशाचं सरकार स्थलांतरित कामगार, मायग्रेटेड लेबर किती आहे या देशामध्ये हे सांगू शकलं नाही.
हे सांगू शकत नाही.
मायग्रेटेड लेबरचा जो सेव्हन्टी नाईनचा ऍक्ट आहे तो अजूनही जिवंत आहे, वापर कुठेच नाही.
हं. हं. आपला कुठेच नाही.
बँकांच्या चेअरमॅनना माझं आव्हान आहे की तुम्ही किती बावन्न कोटी लोकांना दिले, किती शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान योजनेमधून दिले, ते बेनिफिशरी लाभार्थी कोण आहेत याची राज्यनिहाय यादी द्या आणि किती रोजगार त्यातून निर्माण झाला याची यादी द्या, असं मी जाहीरपणे आव्हान देतो तुमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून.
हं, हं, हं. कोण आहेत?
बाराशे लोकांची लिस्ट आहे
बापरे!
ज्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामधून बॉन्ड्स विकत घेतले आणि भाजपला किंवा आणखीन पक्षाने दिले. सुप्रीम कोर्टाने इलेक्ट्रल बॉन्ड नाकारल्यानंतर त्या तेरा हजार कोटीची माती झाली ना.
नक्कीच आहे.
आणि भारतीय जनता पक्ष किंवा कोणताही पक्ष असो, त्यांनी जर ते बॉन्ड्स वापरले असतील तर या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये टॅक्स न भरलेला पैसा किती मोठ्या प्रमाणात फिरतोय याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करणार की नाही?
हं. हम्म. करणार की नाही?
याला सुद्धा अर्थव्यवस्थेतला क्रोनिझम म्हणतात.
अगदी.
मोदींच्या भाषेत बोलतो, हम तो पूरे अस्सी करोड़ लोगों को पाच किलो का अनाज दे रहे, अब वो हम सौ करोड़ लोगों को देंगे. आणि मग लाडक्या बहिणींकडे पण आलो तर कळेल की पंधराशे कितीना मिळाले, एकवीसशे कितीना मिळाले आणि त्या आता ज्या लाडक्या होत्या त्या दोडक्या कशा झाल्या. महाराष्ट्र हा भारतामध्ये एकूण जी डी पीमध्ये एक तृतीयांश हिस्सा राखतो. पण आज महाराष्ट्र पर कॅपिटा इन्कममध्ये दुर्दैवाची गोष्ट, मला असं वाटतं की आठवा का नववा नंबर आहे. पासष्ट वर्षानंतर महाराष्ट्र कुठे किंवा कुठे नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र? आपण दारिद्र्याच्या दिशेने चाललेला देश आहोत. या निर्मला सीतारामनने दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस मध्ये सगळ्या पब्लिक सेक्टरचे जे असेट्स आहेत, म्हणजे पब्लिक असेट्स विकण्याकरता दीपम नावाच्या प्लॅटफॉर्मवरून जो ॲसेट मोनिटायझेशन पाईपलाईन काढलाय, हा म्हणजे कहर आहे, कहर. बाजारातलं मूल्य एखाद्या कंपनीचं शंभर रुपये आहे, तर मार्केटमध्ये त्याच्या शेअरचं मूल्य हे चार हजार आणि पाच हजार कसं असू शकतं? मग लोक म्हणतात, अरे मग आपण सोन्यात गुंतवूया, मग आपण म्युच्युअल फंडात गुंतवूया, म्युच्युअल फंड सही आहे, मग आम्हाला सचिन तेंडुलकर आठवतो, आम्हाला अमिताभ बच्चन आठवतो, मग आम्ही आमचे ठेवी मोडतो आणि तिकडे राहतो आणि मग शेअर बाजाराची माती झाली की रडत बसतो. आणि एलन मस्क म्हणतो, अरे बिटकॉईनमध्ये इन्व्हेस्ट करा, ती दुसरी क्रिप्टोकरन्सी आहे. आणि संपूर्ण जग हे त्या ट्रम्प टॅरिफच्या संकटातून आता खड्ड्यात जाईल का वरती जाईल का कुठे ठरेल का हे ट्रेड वॉर तिसरं युद्ध बनेल?
खड्ड्यात जाईल हो. येस.